शुभ सकाळ मंडळी, मी वंदना दहातोंडे आपल्या Rajveer daily vibes ह्या चॅनलवर तुमचे सगळ्यांचे स्वागत. तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही सदिच्छा. आपल्या ग्रामीण भागात प्रत्येकाच्या घरी कुठला ना कुठला पाळीव प्राणी असतोच आणि त्यात विशेष म्हणजे माझ्या भावाला प्राण्यांची जरा जास्तच आवड आहे. हा बदक, मांजर, कुत्रे हे सगळं कलेक्शन त्याचंच आहे. तसे या बदकाला वेगळे असे खाद्य काही लागत नाही. तो सकाळी आणि संध्याकाळी चपातीच खातो. त्याची राहिलेली चपाती मांजरीने फस्त केलेली आहे. 2-3 वेळा थोडासा पाऊस झाल्यामुळे आता जांभळही पिकायला लागली आहे. पिकलेली जांभळं पाहून खाण्याचा मोह झाला म्हणून मी आणि पप्पा आम्ही दोघं जांभळं काढण्यासाठी गेलो. ज्यांना तर शुगर आहे त्यांनी तर आवर्जून जांभळं खाल्ली पाहिजे. जांभूळ खाल्ल्याने शुगर आपली मेंटेन राहते. जांभळीचं झाड खूप कुचकं असतात असं म्हणतात, म्हणजेच त्याच्यावर चढल्यावर त्याच्या फांद्या कधी पण मोडतात. त्यामुळे आम्ही होता येईल तेवढे खालूनच जांभळं काढले. जांभळात पोटॅशियम जास्त प्रमाणात असते, जे BP control करण्यासाठी उपयुक्त असते. जांभूळ हे फळ विविध औषधी गुणांनी समृद्ध आहे. ते अनेक आरोग्याच्या समस्यावरती उपयुक्त ठरते. ही आहे माझी आजी. तिला आहे डायबिटीस, म्हणून ती दरवर्षी जांभूळ आवर्जून खाते.
काल झालेला आहे खूप असा पाऊस आणि वारा, त्यामुळे झाडाखाली खूप असे आंबे पडलेले आहे आणि आपण आलेलो आहे आंबे गोळा करायला. मंडळी, चला आपण आंबे गोळा करूया. पावसाने छान छान असे आंबे झाडाखाली पडलेले आहे, आपल्याला पाडायची गरजच नाही.
माझ्या माहेरीही काही आंब्याची झाडे आहेत. त्यातली बरेच झाडं आता पाडी लागलेली आहेत. सध्या परी आणि दादू गेलेले आहे लखनौला.
ते नंतर ठेवू ना आवाज.
ते आल्यावर आपण आंबे उतरवणार आहोत. राजवीर पण गेलेला आहे घरी चांद्याला.
जिनेने गुंफा कवठे काही.
त्यानंतर संध्याकाळी आम्ही रोजप्रमाणे हरिपाठ घेतला.
संताचा घडू पांडुरंग.
आवडीचा मंत्र सांगितला सोपा.
जिनेने गुंफा कवठे काही.
धान्य भार राहिलो निश्चिंत.
निवडी संती विठोबाची.
लावणी हात कुरई माता.
संगीते चिंता न करावी.
करी घर समचरण साजरे.
राहिले भीती उभा.
उठले कसाय आणि अजबा.
धरले केशवा पाय तुझे.
तुझ वाटे ते करी अनंता.
तुका म्हणे संता लाज माझी.
लावणी हात कुरई माता.
सांगितले.